क्या बात. या परिस्थितीत तुम्ही ठाण्यातून मुळात म्हणजे कल्याण डोंबिवली हा ठाणे तसा जिल्ह्याचा भाग येतो आणि रवींद्र चव्हाणांना प्रदेशाध्यक्ष का केलं, त्यांना जास्त ताकद का दिली, तर भाजपला शिंदेंना ठाण्यामध्ये त्यांच्या बालेकिल्ल्यात शह द्यायचा आहे आणि म्हणून रवींद्र चव्हाणांना ताकद दिली जाते, असं एक विश्लेषण होतं.
खरं तर हे ज्या पद्धतीने विश्लेषण होतं त्या पद्धतीने मला वाटतं का केलं जातं, कशासाठी केलं जातं हे मला माहीत नाही, परंतु गेली वर्षानुवर्ष मी असेन, शिंदेसाहेब असतील, आम्ही एकत्र महायुती म्हणून अनेक निवडणुका एकत्र लढलो आहोत. महायुती म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या ठिकाणी काम केलं आहे. ते मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये मी माझ्याकडे जबाबदारी होती, हे दोन खात्यांची जबाबदारी होती.
मंत्री होते तुम्ही, पी डब्ल्यू डी होते.
हे सगळ्या सगळं आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे असं कुठेही काही होत नाही आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा की काही कधी कधी असं असतं की काही गोष्टी असतात पार्टी लेवलवरती किंवा पार्टीच्या मध्ये असणाऱ्या, आणि प्रत्येक पार्टीच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की त्यांच्या पार्टीचा विस्तार झाला पाहिजे. तर ती भूमिका कार्यकर्ता म्हणून स्वाभाविकपणे प्रत्येकामध्ये असते. ती भूमिका त्या त्या वेळेला प्रत्येकाला वाटत असते. त्यामुळे आम्हालाही अशी वाटते.